काय असतं, एकदा आपलं छत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कोणी बघत नाही. ते आम्ही बघून येत, आम्ही ते भोगतो. ह्या नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकीत येत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. एकदा येतात, भेटून जातात, पाठीमाग फिरतात, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं, राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते. त्यामुळं कुठल्याही बांधवांनी, असं तो मराठ्याचा असेल किंवा तो OBCचा बांधव असेल, कोणी आत्महत्या करू नका. कारण दुःख हे कुटुंबाला झालेलं असतं फक्त, बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती. आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी असतो.
छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी भेटायला जाणार आहे असं आमचं.
ते काय जातील त्यांच्यावरती.
10 गुंठे फक्त 12 लाखात, खरंच का?
होय, TRS developers आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे 10 गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, 30 फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच MIDC, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त 20 मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?